नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. lok Sabha निवडणुकीतील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. ओमराजे तुम्ही भाग्यवान आहात, जनतेचे प्रेम मिळाले आहे. शाळकरी मुलीने खाऊचे साठवलेले पैसे ओमराजे यांना दिले, हीच तुमच्या विजयाची गॅरंटी आहे, माजी आमदार दिलीप सोपल यांचं प्रतिपादन.
हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळतं आणि तुम्ही भाग्यवान आहात. या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. शाळकरी मुलीनं खाऊसाठी साठवलेले पैसे ओमराजे निंबाळकर यांना दिले आहे. ओमराजे तुम्ही भाग्यवान आहात, जनतेतून प्रेम मिळत असल्यानं हीच तुमच्या विजयाची गॅरंटी आहे, असं असल्याचं मत माजी मंत्री दिलीप सोपल यांनी प्रचारसभेत बोलताना व्यक्त केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ वैराग येथील आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी सोपल म्हणाले की खासदार कसा असावा, त्याचे काम कसे असते हे ओमराजे यांनी दाखवून दिलं आहे. बाकीचे फक्त आश्वासन देतात, पण ओमराजे हे करून दाखवतात. विरोधी पक्षाचे नेत्यांच्या डोळ्यात त्यांनी अंजन घातले आहे. ओमराजेच्या सभेसाठी लोक पदरमोड करून येत असल्याचं दिसत आहे. यावरून त्यांच्या विजयाची गॅरंटी आहे. विशेष म्हणजे लोक त्यांच्या सभेतच येत नाहीत, तर त्यांना निवडणुकीसाठी देणगी देत असल्याचे सांगून सोपल यांनी स्वतः आलेला अनुभव देखील सांगितला. एक दुसरी शिकणाऱ्या मुलीनं स्वतःच्या खाऊसाठी जमविलेल्या पैशाचा गल्ला सोपल यांच्याकडे सुपूर्द केल्याचं त्यांनी सांगितलं. ही देणगी ओमराजेंकडे पोहोचवा असं मला त्या मुलीनं सांगितलं. असे प्रेम मिळायला खरोखर भाग्य लाग-, लागते, त्यामुळे ओमराजे तुम्ही भाग्यवंत आहात, अशी प्रशंसा सोपल यांनी यावेळी केली आहे. बार्शी तालुक्याचे प्रेम तुम्ही कमविले असून एवढं प्रेम या अगोदर कोणत्याही खासदाराला मिळाले नसल्याचं सोपल यांनी सांगितलंय.
ही जी स्वखर्चाने आलेली मंडळी आहेत ना, आज एवढ्या मोठ्या संख्येनं, यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली नाही, शपथपूर्वक सांगतो. हे सगळे आपापल्या पदरमोड करून आलेली सगळी ही भावंड आहेत. आणि मग याच्यापेक्षा मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायची? आणि टेम्पररी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे, परमनंट कंपनीची परमनंट गॅरंटी तुम्हाला दिली.
फक्त आता दिवस राहिलेत सात तारखेपर्यंतचे, आज दोन संपले, पाच तारखे सात तारखेला सहा वाजेपर्यंत मतदान आहे. जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे. जेवढे म्हणून सहा तालुके आहेत, सहा तालुके नाही सहा मतदारसंघ, त्या सहा मतदारसंघात बार्शी तालुका नंबर एक ला राहायला पाहिजे, ही तुमची सगळ्यांची जिम्मेदारी आहे. मी एकटा गॅरंटी देत नाही कधी, तुमच्या वतीनं दिलेले, तुमच्या वतीनं दिलेले. आणि ही नुसती मताची गॅरंटी नाही दिलेली, तर स्वकष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले. हे दृश्य फार पूर्वी निंबाळकर नाना उभे असतानाच दिसायचं, त्याच्यानंतर परत याच निंबाळकराच्या बाबतीत दिसलं. आणि उगाच कोण कुणाला कष्टाचे पैसे देत नाही. आम्ही पानगावला सभा घेतली राजे, काल का परवा घेतली आपण, परवा दिवशी. तिथं सौंदर्याची मुलगी होती, सौंदर्य गावची, जाधव नावाची, लहान लेकरू, किती वय होत ती, दुसरीच शिकणारी. तिनं ते डबा असतो ना पैसे साठवायचं, काय काय हत्ती छाप असतंय, काय म्हणायचं त्याला, गल्ला. गल्ला दुकानाचा असतो. दुकानदार घाबरला, त्याला वाटलं त्याला विनंती करतो काय की तुझा गल्ला बी दे इथं, नाही रे बाबा. तर तिने साठवलेले पैसे खाऊसाठी किंवा तिला पाहुणा रावळा आल्यावर दिलेले, वडिलांनी दिलेले, आईने दिले, तिने काल स्टेजवर येऊन ते दिले. काल तिथं तुमच्या गैरहजेरीत ते दिले, अजून काही सहकाऱ्यांनी सुद्धा काल ते दिलेले. हे तुमच्याकडं पोचवायचं काम आपण कुणाला दिलं प्रवीण? पोचले का नाही?